हे बघा, सांगा बघू हे कशाचं झाड आहे. हे बघा, हे झाड आहे मेहंदीचं. पूर्वी आम्ही काय करायचो माहिती आहे, प्रत्येकांच्या ना असं वाड्याच्या बाजूला असं मुंबईला अशी झाडं लावलेली असायची वयला त्यांच्या. मग आम्ही काय करायचो, असं पाला त्याचा खुटून घ्यायचो, आणायचं घरी, त्याच्यात कात टाकायचं, लिंबू टाकायचं, पाट्यावर वाटून मस्त हाताला लावायचं आणि काय छान रंग यायचा. हे बघा किती मोठं आहे मेहंदीचं झाड. पण आता काय सगळं रेडीमेड मिळतं, केमिकलवाला. ओरिजिनल म्हणजे काहीच नाही. पहिल्याचे दिवस आठवले मला, तुम्हाला आठवले का? मी लहान असताना अशीच आणून द्यायची का, तेव्हा आमच्याकडे पैसे नसायचे. बघा माझे व्हिडिओ नक्की बघा, मोठा व्हिडिओ पण मी टाकला आहे. Bye bye.